नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीज या यूट्यूब चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचे कलेक्शन बघत असतो, परंतु आजचा व्हिडिओ हा साड्यांचाच विषय आहे, परंतु थोडासा वेगळा विषय आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओवरती साड्यांचं कलेक्शन दाखवणार नाही, फक्त साड्यांच्या प्रकारांची माहिती व त्यावर साड्यांची निवड कशी करायची, खरेदी करताना कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तरी ज्या मैत्रिणींनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक शेअरसुद्धा करायचं आहे. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही आहे, म्हणजे दररोज येणारे व्हिडिओज तुमच्याकडून पाहण्यास मिस होणार नाही. तर आपण डेली वेअर साड्यांची माहिती आज आपण बघणार आहोत. डेली वेअर साड्या म्हणजेच रोजच्या वापरासाठी सोयीस्कर, हलक्या आणि स्टायलिश साड्या असतात. या साड्या सहज नेसता येतात आणि दिवसभर घालायला पण आरामदायी अशा साड्या असतात. त्याचबद्दल मी तुम्हाला येथे काही लोकप्रिय साड्यांच्या प्रकारांची माहिती सांगणार आहे. त्या म्हणजे डेली वेअरच्याच साड्या, परंतु थोडे थोडे जे वेगळे वेगळे प्रकार आहेत जे की तुम्हाला माहिती असतील पण किंवा नसतील पण, तरी पण मी तुम्हाला एक छोटासा प्रयत्न करत आहे की साड्यांचे प्रकार आणि त्याचे डिझाईन्स कसे असतात, फॅब्रिक कसं असतं, या प्रकारची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग पहिली साडी, पहिल्या साडीचा प्रकार असणार आहे कॉटन सुताची साडी. या साडीचं वैशिष्ट्य असं असणार आहे, या साड्या हलक्या फुलक्या, त्वचेला मुलायम आणि उन्हाळ्यासाठी अगदी योग्य अशा साड्या असतात. या साड्यांचं डिझाईन बघायला गेलं तर साधे प्रिंट्स, स्ट्राईप्स किंवा छोट्या छोट्या फुलांच्या डिझाईन असलेल्या या साड्या असतात. या साड्यांचं उदाहरण घ्यायचं झालं तर या साडीच्या प्रकारामध्ये कुठल्या कुठल्या साड्या येतात तर कोल्हापुरी, नरसापुरी, बंगाली या प्रकारच्या साड्या या कॉटन साडीमध्ये येत असतात. त्याबरोबरच मी तुम्हाला आता दुसरा प्रकारची साडी सांगणार आहे की दुसरा कुठला प्रकार आहे डेली वेअरमध्ये. तर डेली वेअरमध्ये दुसरा प्रकार असणार आहे लिनन साड्या. लिनन साडीचं वैशिष्ट्य असं असतं की लिनन साडी ही वजनाला हलकी फुलकी आणि वेअर करण्यास खूप कम्फर्टेबल अशी साडी असते. तर ऑफिस वेअरसाठी अगदी योग्य अशी ही लिनन साडी असते. लिनन साडीच्याबद्दल आणखी तुम्हाला सांगायचं झालं तर लिनन साड्यांवरती कुठल्या प्रकारचं डिझाईन येतं, कशा प्रकारचे कलर्स येतात, तर सॉलिड कलर्समध्ये या लिनन साड्या येत असतात आणि त्यावरती जिओमॅट्रिक प्रकारचं प्रिंट येतं. या साड्या खूप वापरासाठी आरामदायी असतात. तर या साड्याचा फायदा, ही साडी वापरण्याचा फायदा मी तुम्हाला सांगते की उन्हाळ्यामध्ये या साडीचा वापर हा खूप आल्हाददायी असतो. ही साडी घातल्यानंतर आपल्याला कुठली गरमी जाणवत नाही कुठल्याही प्रकारची आणि या साडीचा ट्रेंड कधीच कमी होत नाही. मैत्रिणींनो, असं हे आहे लिनन साड्याची माहिती. बघू शकता तुम्ही लिनन साड्या घेताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा. तिसरी साडी आहे चंदेरी किंवा सिल्क कॉटन. ह्या मिक्स प्रकारच्या साड्या असतात, चंदेरी किंवा सिल्क कॉटन मिक्स साड्या. या चंदेरी साडीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर साधेपणा आणि थोडासा झगमगाट या यांचं हे कॉम्बिनेशन असतं. साधेपणा पण असतो आणि थोडासा झगमाट झगमगाट याचा समतोल या साडीमध्ये साधलेला असतो. चंदेरी साड्या आपण बायका खूप आवडीने आणि खूप म्हणजे की आपल्याला त्याचं घातल्यानंतर येणारा जो इफेक्ट आहे, स्वतःला जो वाटतं की साडीमध्ये आपण खूप कम्फर्टेबल राहतो. या साडीच्या डिझाईनबद्दल बोलायचं झालं तर साडीच्या बॉर्डरवरती जरीचं काम झालेलं असतं आणि लहान लहान मॉन्टिप्स अशा प्रकारचे डिझाईन या साडीवरती येत असते. या साडीचं एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर या या साडीच्या प्रकारामध्ये कुठल्या कुठल्या साड्या येतात, तर या साडीच्या प्रकारामध्ये महेश्वरी, चंदेरी साड्या येत असतात. चौथा प्रकार असणार आहे सिंथेटिक. सिंथेटिकमध्ये जॉर्जेट, क्रेप इत्यादी प्रकारच्या साड्या येत असतात. या साड्यांचा फायदा सांगायचा झाला, वैशिष्ट्य जर बघायला गेलं तर या साड्या मऊ, लवकर कोरड्या होणाऱ्या, तसेच वॉश करण्यास पण खूप म्हणजे सिंपल पद्धतीने वॉश आपल्या घरच्या घरी आपण या साडीला वॉश करू शकतो. प्रेसची वगैरे शक्यतो गरज लागत नाही आणि लवकर कोरड्या होणाऱ्या असतात आणि व्यवस्थित चापून चोपून बसणाऱ्या साड्या ह्या सिंथेटिक साड्या असतात. आपण डेली वेअरसाठी किंवा घरगुती वापरासाठी पण या साड्या वापरू शकतो.
तर या साडीवरती कुठल्या प्रकारचं डिझाईन येतं, या साडीवरती प्रिंट कशा प्रकारचं असतं, तर डिजिटल प्रिंट्सच्या या साड्या असतात आणि फ्लोरल डिझाईन या साड्यांवरती येत असतं. या साड्यांचा फायदा बघायचा म्हटलं तर कमीत कमी देखभाल करावी लागते. मी तुम्हाला हे या अगोदर थोडंसं सांगितलेलंच आहे. कमीत कमी देखभाल करावी लागते म्हणजे की इस्त्री करण्याची शक्यतो गरज पडत नाही आणि प्रवासामध्ये या साड्या खूप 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 कम्फर्टेबल असतात. मला तर अशी साडी वेअर केल्यानंतर खूप हलका फुलका फील येतो, त्यामुळं या साड्या पण डेली यूजमध्ये खूप फायदेशीर असतात. पाचवा प्रकार असणार आहे ब्लॉक प्रिंटेड साड्या. या साडीचं वैशिष्ट्य असं आहे की या साड्या हलक्या वजनाच्या आणि रंगीत प्रिंट्स येतात त्यावरती. तर या साड्या या प्रकारच्या साड्या ब्लॉक प्रिंटेड साड्यामध्ये या साडीचं उदाहरण सांगायचं झालं तर अजरक, भागलपुरी, बुटीक प्रिंट्स या प्रकारच्या साड्या यामध्ये येत असतात. या साडीचा फायदा असा आहे की साधेपणातही थोडासा झगमगाट, खूप आकर्षक दिसतात, खूप सुंदर दिसतात. ही साडी वेअर केल्यानंतर आपला लुक हा खरोखर अप्रतिम असा लुक असतो. साधेपणातही या साड्या खूप आकर्षक दिसतात, खूप सुंदर अशा साड्या असतात या. त्यानंतर मी सांगणार आहे तुम्हाला की सहावा नंबर आहे की खादी साड्या. खादी साडीचं वैशिष्ट्य असं आहे की या साड्या पारंपरिक प्रकारच्या असतात आणि टिकाऊ पण भरपूर टिकाऊ साड्या असतात या खादीच्या. तर खादीच्या साडीवरती डिझाईन कुठल्या प्रकारचं येतं तर नैसर्गिक रंग आणि हाताने बनलेले या साड्या असतात, हाताने विणलेले या साड्या असतात. रंग पण नैसर्गिक वापरलेले असतात. खूप सुंदर अशी रंगसंगती या साडीमध्ये असते, त्यामुळं साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर लुक येतो. तसेच या साडीचा फायदा बघायचा झाला तर आपल्या त्वचेसाठी उत्तम मुलायम साडी असते, पर्यावरणपूर्वक असते. बघा, खादी साडी इको फ्रेंडली साडी आहे. उन्हाळ्यात आपण घातली तर आपल्याला गरमी कमीत कमी ऊन लागतं आणि हिवाळ्यामध्ये जर घातली तर आपल्याला थंडी वाजत नाही. एक शरीराला गरमी निर्माण करणारं हे खादी कपडा असतो.
त्यामुळं खादी साड्या वापरण्यासाठी खूप योग्य असतात. आणि त्या मैत्रिणींनो, मला पण अशा कॉटन साड्या, खादीच्या साड्या खूप खूप जास्त आवडतात. तुम्हाला पण कुठल्या प्रकारच्या साड्या दररोज आमच्या कलेक्शनमध्ये बघायला आवडतील आणि तुम्हाला घालायला पण आवडतील अशा साड्यांचे नावं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरायचं नाही. तर मी तुम्हाला सांगणार आहे की डेली वेअर साड्या खरेदी करताना कुठल्या कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, साडीचा रंग कसा निवडला पाहिजे, रंगसंगती कशी असली पाहिजे. तर एक रंगाची निवड करताना ऑफिससाठी आपण सौम्य रंगाच्या साड्या म्हणजेच पेस्टल, बेज, निळसर कलरच्या साड्या तुम्ही ऑफिस वेअरसाठी निवडू शकता. दुसरा प्रकार आहे की घरगुती वापरासाठी तुम्ही गडद रंगाच्या साड्या खरेदी करू शकता, जेणेकरून त्या सा गडद रंगाच्या साड्या घरगुती वापरताना त्या डाग धरत नाहीत. तसेच कपड्याचा प्रकार निवडताना आणखीन काय काय काळजी घेतली पाहिजे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर कपड्यांचा प्रकार निवडताना हवामानानुसार कपड्याची निवड आपण केली पाहिजे. तर उन्हाळ्यामध्ये कॉटन लिनन आणि हिवाळ्यामध्ये खादी सिल्क साडी आपण खरेदी केली पाहिजे. म्हणजे आपल्याला वातावरणानुसार, हवामानानुसार त्या साडीचा कुठल्याही प्रकारे आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे. उन्हाळ्यामध्ये गरमी झाली नाही पाहिजे, तसेच थंडीमध्ये थंडी नाही वाजली पाहिजे, बॉडी टेम्परेचर मेंटेन केलं पाहिजे. तसेच या साडीच्या ड्रेपिंगबद्दल जर बोलायचं झालं तर सिम्पल ड्रेपिंग हे डेली वेअर साड्यांसाठी खूप सोपं आणि कम्फर्टेबल असतं. त्यासाठी कम्फर्टेबल ड्रेपिंग पद्धती वापरणं खूप खूप सोयीचं असतं. त्यामुळं या साड्याचं वे या साड्यांचं लुक करताना खूप साध्या पद्धतीने ही साडी आपण वेअर केली पाहिजे. आणखी मैत्रिणींनो, तुम्हाला याबद्दल मी जी माहिती सांगितलेली आहे त्याच्याबद्दल आणखी काही शंका असतील, तुम्हाला काही वेगळी माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये माहिती विचारायची आहे आणि तुम्हाला काही याच्यापेक्षा जास्त माहिती असेल ते पण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डेली वेअर साड्यांची माहिती दिली.
पण तुम्हाला जर वेगळी काही आणखीन माहिती हवी आहे किंवा साड्यांच्या प्रकाराबद्दल तुम्हाला दुसरं काही गोष्टी हव्या असतील ज्या मला माहीत नाहीत, त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारू शकता आणि तुम्हाला जी माहिती आहे ती पण मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे. चला तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मी तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे व्हिडिओ दाखवायला हवेत, साडीबद्दल आणखी काही माहिती माहिती हवी आहे ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि ज्यांनी कुणी आत्तापर्यंत आपल्या प्रेरणा क्लासिक सारीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक शेअर करायचं आहे. बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही आहे, म्हणजेच माझे येणारे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.